नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. बिरवाडी शहरातील महावितरणच्या ट्रान्सफॉर्मरमुळे मानवी जीवाला धोका, एक तरुण गंभीर जखमी, तर जखमीला महाड खाजगी रुग्णालयात उपचार सुरू. रोहा तालुक्यात वरसे भुवनेश्वर येथे पाणी टंचाई, जलजीवन मिशन योजनेला वनविभागाचा अडथळा, तर वनविभागाच्या कार्यालयावरती महिला काढणार मोर्चा. जरांगेने उपोषण न करता चर्चा करावी, उद्योगमंत्री उदय सामंत यांचं वक्तव्य. आणि कांद्याच्या दरात वाढ, घाऊक बाजारात प्रति किलो एकोणतीस रुपये तर किरकोळमध्ये प्रति किलो पस्तीस रुपयांनी विक्री. पाहूया सविस्तर वृत्त. महावितरणच्या विविध ठिकाणी असलेल्या ट्रान्सफॉर्मरवरील वितरण पेट्या सताड उघड्या असल्यानं शेतात जाणाऱ्या शेतकऱ्यांना, शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना तर कामावरती जाणाऱ्या कामगार वर्गाला धोका निर्माण झाला आहे. असुरक्षित काम करणाऱ्या महावितरण कंपनीच्या विरोधात नागरिकांमध्ये संताप निर्माण झालेला आहे. महाड औद्योगिक क्षेत्रालगत असलेल्या बिरवाडी शहराला वीज पुरवठा करण्यासाठी जागोजागी ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आले होते. वीज वाहतूक ट्रान्सफॉर्मर बसवल्यानंतर या ट्रान्सफॉर्मरला असलेल्या वितरण पेटीसाठी करोडो रुपये खर्च होतात. मात्र या सुरक्षित नसल्यामुळे बिरवाडी ग्रामपंचायत हद्दीतील एका ट्रान्सफॉर्मरच्या जवळून एक तरुण कामावरती जात असताना ट्रान्सफॉर्मरचा विद्युत प्रवाह चालू असल्याने अचानक तरुणाला खेचून घेतल्याने शुभम शुक्ला राहणार बिरवाडी नावाचा तरुण गंभीर जखमी झालाय. माझ्या भावाच्या जीवावर बेतणारे संकट दुसऱ्या कोणत्या व्यक्तीवरती हे संकट येऊ नये असे नातेवाईक सध्या बोलत आहेत. गंभीर जखमी झालेला तरुण महाड शहरातील सध्या खासगी रुग्णालयात उपचार घेतोय असं नातेवाईक सांगतात. परंतु या सगळ्या घटनेला बिरवाडी विभागातील महावितरण कंपनीचे अधिकारी जबाबदार आहेत असं नातेवाईक सध्या आरोप करतायत. महत्त्वाचे म्हणजे महावितरणच्या कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेच्या बाबतीत देखील कामचुकारपणा केला जात असल्याने अनेक घटनांमध्ये लोकांचे जीव गेलेले आहेत असे महाड औद्योगिक क्षेत्रातील नोकरवर्ग तर बिरवाडी शहरातील नागरिक देखील बोलत आहेत.
आम्ही कामासाठी म्हणून कामावर निघालेलो होतो. माझा मुलगा सोडायला येत होता येत होता म्हणून पाऊस आला पाऊस आला म्हणून थांबलो. फोनवर बोलत तो पुढे इकडे फिरला फिरला तिथे तो डीपीचा दरवाजा उघडा होता. उघडा असल्यामुळे तो त्याला काही खेचलं गेलं का काय, तो एकदम स्फोटचा आवाज आला म्हणून मी पाठी फिरून बघितलं तर माझा मुलगा उडून पडला. त्याच्या पुढचं मला काही आठवत नाहीये, पण कुठे ना कुठे तरी ह्याला एम एस सी हलगर्जीपणा आपल्या इथला आहे बिरवाडीतला. हे एवढं मला मागणी आहे की जेणेकरून तातडीने लक्ष घालावे माणसांनी. त्याच्याबरोबर झालंय तसं कृपया दुसरं कोणाबरोबर होऊ नये. ही दुसरी केस आहे तिथे.
म्हणजे एम एस सी बीवाल्यांनी तिकडे लक्ष दिलं नाही असं तुमचं म्हणणं आहे का?
हा, आमची तक्रार त्यांच्याकडेच आहे, कारण त्यांनी जर तातडीने लक्ष दिलं असतं तर ही परिस्थिती झाली नसती आमची. आज माझ्या मुलाचं बरं वाईट झालं, त्याला जबाबदार कोण घेणार? एम एस सीवाला देणार आहे का मला माझा मुलगा भरून? आणि मी प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलेलं आहे. त्याच्यामुळे माझी मागणी आहे की त्यांनी तातडीने लक्ष घालावं त्या सगळ्या गोष्टींकडे म्हणून.
रायगड जिल्ह्याच्या रोहा तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत वरसे भुवनेश्वर येथील नागरिकांना पाणी टंचाईला सध्या सामोरं जावं लागतंय. पर्याय म्हणून ग्रामस्थांनी जलजीवन मिशन योजनेच्या कामासाठी जागा उपलब्ध होत नसल्याने रोहा वन विभागाची जागा वापरण्यास परवानगी मागितली होती. या परवानगीसाठी खासदार सुनील तटकरे, आमदार अनिकेत तटकरे तसंच मंत्री आदिती तटकरे यांनी देखील वन विभागाला परवानगी देण्यासंदर्भात सूचना केल्या होत्या. मात्र अद्यापही वन विभाग दाद देत नसल्याचा आरोप जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील यांनी केलाय. पुढील दोन दिवसात परवानगी न दिल्यास ग्रामपंचायतीतील महिला मोर्चा घेऊन वन विभाग कार्यालयावरती धडकणार आहेत, असा थेट इशारा वन विभागाच्या अधिकाऱ्यांना जिल्हाध्यक्ष पाटील यांनी दिलाय.
जलजीवन मिशन योजना वर्षे आणि भुवनेश्वर अशा दोन्ही जलजीवन मिशनच्या योजना मंजूर झाल्या. भुवनेश्वरच्या ठिकाणी सरकारी जागा नसल्यामुळं महाराष्ट्र शासनाने काढलेल्या जी आर प्रमाणे आम्ही पंचायतीने फॉरेस्ट खात्याकडं जागा देण्याबद्दलची सगळी कागदपत्र तयार करून दिली. पण केवळ काही देशापोटी किंवा काय वेगळ्या याच्यासाठी फॉरेस्ट खात्याच्या असहकाराच्या अधिकाऱ्यांच्या भूमिकेमुळं इथं असलेल्या सर्वच अधिकारी, जे निगम साहेब असतील, वाघमारे असतील, खाली राजपूत असतील, ह्या तिन्ही अधिकाऱ्यांनी भुवनेश्वरची पाणी योजना व्हावी नाही त्याच्यामुळं त्यांनी या गोष्टीचा गांभीर्याने विचार केला नाही. पाण्यासारख्या गोष्टीमध्ये खऱ्या अर्थाने अधिकाऱ्यांनी मदत करायला पाहिजे. महाराष्ट्र शासनाचा तसा जी आर आहे की जिथं जागा नसेल सरकारी तिथं फॉरेस्ट खात्याची जागा देण्यात यावी, परंतु या अधिकाऱ्यांनी वेलकाळूपणाचे धोरण घेतलंय. अगदी त्यांना जिल्हा परिषदेचे सीओनी फोन केले, खासदार सुनील तटकरे साहेबांनी फोन केले, आदिती तटकरेंनी फोन केले, अनिकेत तटकरेंनी केले, मी स्वतः त्यांना जिल्हाध्यक्ष म्हणून फोन केले, पण त्यांनी त्याच्यावरती कुठलीही अद्यापपर्यंत कारवाई केलेली नाही. ग्रामपंचायतीमध्ये पाण्याचा आता मोठी लोकसंख्या असल्यामुळं पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. आता एक दोन चार दिवसात आता बघतो, नाहीतर मग शेवटी फॉरेस्ट खात्याच्या ऑफिसवरती ग्रामपंचायतीचा महिलांचा मोर्चा घेऊन जा जायची तयारी आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून चालू केलेली आहे.
सध्या चिपळूणात पावसाला जोरदार सुरुवात झाली असून चिपळूण पोलीस यंत्रणेने आपत्ती व्यवस्थापनाबाबत प्रशिक्षण देणं सुरू केलंय. चिपळूणमधील संभाव्य पूरपरिस्थितीचा अंदाज घेऊन पोलीस कर्मचाऱ्यांना ट्रेनिंग देखील देण्यात येत आहे. असंच एक प्रात्यक्षिक गोवळकोट येथे घेण्यात आलंय. पाण्यामध्ये बुडणाऱ्याला कसे वाचवायचं यावेळी याचं प्रशिक्षण देण्यात आलंय. चिपळूणचे डीवायएसपी राजेंद्रकुमार राजमाने आणि पोलीस निरीक्षक रवींद्र शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली गोवळकोट धक्क्यावरती पोलिसांच्या मोठ्या फौजफाट्यासह हे मॉकड्रिल झालंय. यावेळी चिपळूण पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी, महिला कर्मचारी देखील यावेळेला उपस्थित होत्या.
आपल्याला माहिती आहे, चिपळूण आता पावसाळा सुरू होईल थोड्याच दिवसात, एक दोन चार दिवसावरच राहिलेला आहे मान्सून आणि त्याची सुरुवात कालपासून झालेलीच आहे. आणि आपल्याला माहिती आहे की चिपळूणमध्ये दोन हजार एकवीसला पासून मोठ्या प्रमाणात पूर आला होता, पाणी साचलं होतं आणि बऱ्याच नुकसान झालं होतं. त्या धर्तीवर आम्ही सध्या आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगानं की बाबा अचानक असं एखाद्या वेळेस मोठा पाऊस आला आणि जर एखादी कोणी व्यक्तीचा प्राण धोक्यात आहे असं जर आमच्या लक्षात आलं तर त्या अनुषंगानं आम्ही पोलीस खात्या आणि आमचे सर्व कर्मचारी, महिला कर्मचारी असतील, पुरुष कर्मचारी असतील, सर्व अंमलदारांना थोडं प्रशिक्षित केलेलं आहे की या संदर्भात एखाद्याचा जीव वाचवण्यासाठी काय केलं पाहिजे. त्यासाठी स्थानिक बोट लोकांची पण आम्ही मदत घेतलेली आहे त्यामध्ये. आणि एखाद्या बुडणाऱ्या व्यक्तीला कसं वाचवायचं याबाबत आम्ही थोडं प्रशिक्षण आमच्या लोकांना दिलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही त्या आज हे मॉकड्रिल घेतोय की जेणेकरून अशी परिस्थिती उद्भवल्यास नेमकं काय काय करता येईल आणि कोणते कोणते डिपार्टमेंट यामध्ये सहभागी होतील. ॲक्च्युली सर्वच डिपार्टमेंट यामध्ये सहभागी होतील, आरोग्य असेल, महसूल असेल, सर्व डिपार्टमेंट यामध्ये सहभागी करून आम्ही आपत्ती व्यवस्थापनाच्या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात कोणत्याही प्रकारची जीवितहानी होणार नाही याकडे मात्र आम्ही निश्चित आणि काटेकोरपणे लक्ष देऊ.
राजापूर तालुक्यातील मिडगावणे येथील श्रमिक सहकारी पतसंस्थेत बनावट सोने ठेवत पतसंस्थेची तब्बल अठरा लाख रुपयांची फसवणूक केली. या प्रकरणी पतसंस्थेच्या सोनारासह आठ जणांविरुद्ध नाटे पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. ही फसवणूक सात ऑगस्ट दोन हजार तेवीस ते बारा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत घडलेली आहे. गणेश कृष्णा बेहरे, आकाश कृष्णा खडपे दोन्ही राहणार कुवेशी, संजय नागेश तिवरामकर राहणार पठारवाडी जानशी, ईशा योगेश सुर्वे, योगेश पांडुरंग सुर्वे दोन्ही राहणार तुळसुंदे, अमोल गणपती पोद्दार, प्रभात गजानंद नार्वेकर दोन्ही राहणार कोल्हापूर आणि पतसंस्थेचा सोनार संतोष सदाशिव पाटणकर राहणार मिडमावणे राजापूर अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या आठ संशयितांची नावं आहेत. त्यांच्या विरोधात जगन्नाथ देवीदास रायकर वय बत्तीस राहणार मिडगावणे राजापूर यांनी बुधवारी पाच जून रोजी नाटे पोलीस ठाण्यात तक्रार दिलेली आहे. त्यानुसार त्यातील सात जणांनी आपल्याकडील त्रेपन्न तोळे सहाशे पन्नास मिलीग्रॅम बनावट सोने श्रमिक सहकार पतसंस्थेत कर्जासाठी ठेवले. तसेच पतसंस्थेच्या सोनाराने ते सोने खोटे आहे हे माहिती असूनही ते खरे असल्याची पावती पतपेढीला देऊन सतरा लाख त्र्याऐंशी हजार नऊशे रुपयांची फसवणूक केली आहे. kokan रेल्वे मार्गे धावणाऱ्या तीन सुपरफास्ट एक्सप्रेस गाड्या दिनांक सात जुलै दोन हजार चोवीसपर्यंत त्यांच्या निर्धारित सी एस टी जंक्शनऐवजी दादरपर्यंत धावणार आहेत. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरील चार फलाटांच्या विस्तरणीकरणाचं काम सध्या मध्य रेल्वेनं हाती घेतल्यामुळे हा बदल सध्या करण्यात आला आहे. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरील दहा अकरा बारा तेरा या क्रमांकाच्या प्लॅटफॉर्मवरच्या विस्तरणीकरणाचं काम सध्या सुरू करण्यात आलं आहे. या कामामुळे मंगळूर जंक्शन ते सी एस टी एक दोन एक तीन चार मडगाव जंक्शन ते मुंबई सी एस टी, बावीस एकशे वीस तेजस एक्सप्रेस तसंच मडगाव जंक्शन ते मुंबई सी एस टी दरम्यान रोज धावणारी जनशताब्दी एक्सप्रेस या तिन्ही सुपरफास्ट एक्सप्रेस गाड्या दिनांक सात जुलै दोन हजार चोवीसपर्यंत त्यांच्या मुंबई दिशेने होणारा प्रवास हा दादरलाच संपणार आहे. चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी एन डी ए सरकारला पाठिंबा दिल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाचा मार्ग सुखकर झाला असून मोदीच पुन्हा पंतप्रधान होणार म्हणून वाशीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भाजपकडून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. माजी खासदार संजीव नाईक यांच्या नेतृत्वात हा जल्लोष साजरा केला गेला. यावेळी भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी डीजेच्या तालावरती ठेका धरला आणि एकमेकांना लाडू भरवून आनंद देखील व्यक्त केलाय.
पुन्हा माननीय मोदी साहेब भारताच्या सर्वोच्च पदावरती, प्रधानमंत्री या पदावरती तिसऱ्यांदा शपथविधी समारोहाच्या माध्यमातून देशाची सेवा करण्यासाठी पूर्ण सज्ज होत आहेत. या ठिकाणी एन डी एचं सरकार पुन्हा आपल्या देशाच्या लोकांची सेवा करायला तत्पर होतोय. आज हा जो जल्लोष आपल्याला नवी मुंबई भारतीय जनता पक्ष परिवाराच्या वतीनं करण्याचं सर्वांनी योजलं आणि मोठ्या संख्येने बघाल की नगरसेवक, नगरसेविका, शहराचे, इतर मंडलाचे, इतर प्रकोष्ठचे पदाधिकारी या ठिकाणी येऊन त्यांनी जल्लोष केलेला आहे. एकमेकांना मिठाई वाटप करून या ठिकाणी त्यांनी आपला आनंद व्यक्त केलेला आहे.
लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर मंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरीमध्ये पत्रकार परिषद घेतली. विरोधकांनी मुस्लिम बांधवांमध्ये गैरसमज पसरवले आणि त्यामुळेच राज्यातील मुस्लिम मते न मिळाल्याने मताधिक्य कमी झाले अशी खंत यावेळेला उदय सामंत यांनी व्यक्त केली.
पण जे काल माझ्या मतदारसंघामध्ये किंवा माझ्या जिल्ह्यामध्ये घडलं तेच प्रत्येक जिल्ह्यामध्ये झाले असेल. स्वतः मुस्लिम बांधव येऊन सांगत होते की ज्यांच्यासाठी तुमच्या विरोधामध्ये जाऊन आम्ही मतदान केलं त्यांनी आमचा दिल घेतला नाही, त्याच्यामुळे हे आमच्यासोबत काही उभं राहणार नाहीत. विधानसभेला आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. आमच्याकडनं जे काही घडलं हे ह्या निवडणुकीपुरतं घडलेलं आहे. हे इथंच नाही आहे. काल मी संध्याकाळी रायगडला होतो, रायगडचे मला सगळे मुस्लिम बांधव भेटले. काल मला श्रीवर्धनचे मुस्लिम बांधव भेटले, खेडचे, सगळीकडेच आहे. हा ट्रेंड जो होता हा फक्त काय रत्नागिरी जिल्ह्यापुरता नव्हता, पूर्ण महाराष्ट्रामध्ये होता आणि देशामध्ये होता.
सोशल मीडियावरून मंत्रिपदे जाहीर होत असून त्यावरती विश्वास ठेवू नका. जनतेच्या मनात संभ्रमावस्था निर्माण व्हावी यासाठी विरोधक माहिती पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत असं मंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरी येथील पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं आहे.
नाही, सोशल मीडियावर ज्या काही बातम्या येतात त्याच्यावर कोणी विश्वास ठेवू नये. मी आजही ठामपणानं सांगतो की सगळे आमदार हे शिंदे साहेबांबरोबर इंटॅक्ट आहेत.
उबाठातले काही संपर्कामध्ये आहेत, तसेच उबाठातले काही बी जे पीच्या संपर्कामध्ये आहेत, काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संपर्कामध्ये आहेत. आणि अजितदादांनी काल जाहीर केलं की त्यांच्या बैठकीला जे आमदार उपस्थित नव्हते त्यांच्या काही वैयक्तिक अडचणी नव्हत्या, परंतु ते अजितदादांबरोबर आहेत. परंतु ज्या पद्धतीनं <coughs> सोशल मीडियामधनं काही गोष्टी विरोधक पसरवण्याचा प्रयत्न करतात त्याला काही लोक बळी पडतात. त्यामुळे कुठेही काही झालेलं नाही. आम्ही दोनशे क्रॉस जे केलेले आहेत आमदार ते दोनशे तसेच आहोत, कुठंच काही झालेलं नाही. तरी सोशल मीडियावर खाती वाटप देखील आलं. आमच्या दोन खा खासदारांची नावं टाक नाही नाही त्यांची खाती पण जाहीर केली. आता मी सोशल मीडियाचा मनापासून आदर करतो,
लोकसभा निवडणुकीनंतर रत्नागिरी येथे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेवेळी त्यांनी मनोज जरांगेंच्या मराठा आरक्षणासंदर्भातील उपोषणासंदर्भात भाष्य केलंय. जरांगेंनी उपोषण न करता चर्चा करावी असं देखील उदय सामंत म्हणालेत.
तो परंतु मला आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मनोजजींना एक प्रामाणिकपणानं शासनामार्फत एक विनंती करायची आहे की मराठा आरक्षण दहा टक्के देण्याचा निर्णय माननीय eknath shinde साहेबांच्या सरकारनं घेतला. निजामकालीन नोंदी आहेत त्यांना देखील प्रमाणपत्र देण्याचा निर्णय आमच्या सरकारनं घेतलेला आहे. सगळे सोयरींच्या बाबतीमध्ये ज्या तक्रारी आली आहेत आल्या आहेत त्याचं व्हेरिफिकेशन सुरू आहे. त्याच्यामुळं मनोजजींनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट करण्याचा प्रयत्न प्रयत्न म्हणण्यापेक्षा केलेली आहे. त्याच्यामुळे माझी सरकारच्या माध्यमातून त्यांना विनंती आहे की उपोषणाचं आयुध त्यांनी उचलू नये, सरकारशी त्यांनी चर्चा करावी. सरकारशी चर्चा करून त्यांना जे काय हवंय मराठी बांधवांसाठी, मराठा बांधवांसाठी ते करून घेण्याचा प्रयत्न करावा. सरकार मराठा समाजासोबत आहे. ओबीसी समाजाचं काही काढून न घेता मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल ही सरकारची भूमिका होती आणि ते दहा टक्के आरक्षण हे सरकारनं देऊन दाखवलेलं आहे. मनोजजींच्या देखील मनामधल्या असलेल्या शंका ह्या दूर होतील, कारण शेवटी eknath shinde साहेबांनी ज्या पद्धतीनं मराठा समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे, ओबीसींचं काही हिरावून न घेता, ते देखील मनोजजींना माहिती आहे आणि त्याच्यामुळं मनोजजींची समजूत काढण्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ.
मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या ए पी एम सी बाजारात कांद्याच्या दरात वाढ झालेली आहे. बाजारात सध्या आवक कमी होत असून प्रति किलो दोन ते तीन रुपयांची दरवाढ झाली. उत्तम दर्जाचे कांदे साठवणूक करून ठेवल्याने कांद्यांच्या दरात वाढ होत असल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. ए पी एम सीचा कांदा बटाटा मार्केटमध्ये प्रति किलो बावीस ते पंचवीस रुपयांनी विक्री होणारे कांदे आता पंचवीस ते एकोणतीस रुपयांवरती गेले, तर किरकोळ बाजारात प्रति किलो पस्तीस रुपयांनी सध्या विक्री होत आहे. यावर्षी कांद्याचं उत्पादन कमी आहे, तसेच चांगल्या दर्जाच्या कांद्याची साठवणूक केलेली आहे. तर उष्णतेमुळेही कांदे खराब होत असल्यामुळे दरात वाढ झाली असून येणाऱ्या काळात देखील अजून दरात वाढ होण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी सध्या वर्तवलेली आहे.
रायगड जिल्ह्यातील महाड, बिरवाडी, वरण किल्ले रायगड या ठिकाणी अचानक पावसाला सुरुवात झाली. विजेचा गडगडाट करत पावसाचं आगमन झाल्याने महाडकरांची धावपळ उडाली. वारा सुटल्याने लाईटचा पण लपंडाव सुरू झाला आणि त्यात वादळासह पावसानं हजेरी लावली. अचानक धोधो कोसळणाऱ्या पावसामुळे लहान मुलांनी पावसाचा आनंद घेऊन चिंब भिजले देखील. तर सकाळपासून उकाड्याने हैराण झालेल्या महाडकरांना या पावसाने काहीसा दिलासा देखील मिळालाय. गेल्या दोन महिन्यांपासून उकाड्याने झालेल्या महाड पोलादपूरकरांना आज जोरदार पावसाने हजेरी लावल्याने काहीसा दिलासा दिलाय. दोन दिवसांपूर्वी गोवा मार्गे कोकणात मान्सून दाखल झाला होता. सहा जूनलाच रायगड जिल्ह्यात पावसाने तुरळक हजेरी लावली होती. मात्र थोड्याफार प्रमाणात पडलेल्या पावसाने वातावरणातील उष्म्याचं प्रमाण आणखी वाढले होते. आज शनिवारी बराच वेळ महाड पोलादपूर तालुक्यात विजांच्या गडगडाटांसह पावसाने जोरदार हजेरी लावल्याने हवेत गारवा निर्माण झालेला आहे. तसेच जोरदार पाऊस पडल्याने ग्रामीण भागात शेतीच्या कामांची लगबग देखील आता सुरू झाली आहे. दादर शिवतीर्थ येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांच्या पत्नी सौ शर्मिला raj thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांची सदिच्छा भेट घेऊन मनसेचे राज्य सरचिटणीस व खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर, सरचिटणीस संदीप देशपांडे यांनी शुभेच्छा दिल्या. या शुभेच्छा देताना पक्षाचे ठाणे शहर प्रसिद्धी माध्यम प्रमुख धीरज पावसकर देखील यावेळेला उपस्थित होते. आता वेळ झाली प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.